काय होईल मित्रांनो, जर तुमच्या स्वतःच्या शरीरावरती एखादी अज्ञात शक्ती तिचा हक्क सांगेल? तुमचं शरीर हे तुमच्या स्वतःच्या ताब्यात न राहता दुसऱ्या इतर अमानवी शक्तीच्या ताब्यात राहील. अशा वेळ प्रसंगी तुम्ही काय कराल? आजची आपली गोष्ट ही अशाच एका प्रसंगावरती आधारित आहे. गोष्ट जाणून घेण्याआधी अशाच काही थरारक, मिस्टेरियस आणि भयानक कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, adnyat goshti या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन कथा. ही कथा सुद्धा एका छोट्याशा खेड्यातली आहे. त्या खेड्यामध्ये राहणारे लहानपणापासूनचे दोन घट्ट जिवलग मित्र, ज्यामध्ये एकाचं नाव आहे आदित्य आणि एकाचं नाव आहे अल्ताफ. तसं बघायला गेलं तर ह्या दोघांना अगदी आपण लंगोटिया यार म्हणू शकतो. म्हणजे अगदी शेजा शेजारी हाकेच्या अंतरावरती असणारी त्यांची घरं, लहानपणापासून सोबत खेळत मोठे झालेले, शाळा एकत्र शिकलेले आणि आता कॉलेजसाठी सुद्धा आपल्या गावापासून जवळपास एक साठ किलोमीटर अंतरावरच्या शहरात त्यांनी नवीन ऍडमिशन घेतलं होतं. ते दोघं कॉलेजसाठी सोबत एकाच हॉस्टेलमध्ये एकाच रूममध्ये राहत होते. इतके जिवलग मित्र होते एकमेकांचे. त्या दोघांना स्वतःपेक्षा सुद्धा जास्त आपल्या मित्राबद्दल माहिती होती. तर असेच हे दोघे मित्र आपल्या कहाणीचे नायक आहेत. काय घडलं असेल त्यांच्यासोबत नक्की, ते आज आपण या स्टोरीमध्ये बघणार आहोत. तर कॉलेजमध्ये त्यांचं लाईफ रेग्युलर सुरू होतं. कॉलेजमध्ये शिक्षण, मित्रमैत्रिणी यामध्ये ते छान रमलेले होते. आणि मग हळूहळू सणासुदीचे दिवस सुरू झाले आणि गणपतीच्या सणासाठी कॉलेजला सुट्ट्या पडल्या. तसं तर सणासाठी दोन दिवस वेळ होता, पण आजच कॉलेज करून आपण निघालो तर मग एक दोन दिवस आपल्याला घरी जास्त वेळ राहता येईल, म्हणून मग कॉलेज संपल्यानंतर आदित्य आणि अल्ताफ यांनी सामानाची बांधाबांध सुरू केली. सामानाची बांधाबांध करून थोडंफार खाऊन ते लोक सातच्या सुमारास त्यांच्या कॉलेजमधून घरी येण्यासाठी बाईकवरून निघाले. शहराच्या थोडंफार बाहेर आलेला असतानाच त्यांचं दुर्दैव किंवा मग पुढे कुणीतरी त्यांची वाट बघतंय म्हणून पण त्यांची गाडी अचानक बिघडली. मग त्यांनी मेकॅनिक शोधून गाडी दुरुस्त करून घेतली, पण या सगळ्यामध्ये जवळपास दोन तास निघून गेले. पुन्हा आणखी थोडंसं खाऊन ते दोघं आपल्या घरी येण्यासाठी निघाले. त्यांचं घर तसं बघितलं तर खेड्यामध्ये होतं. तुम्ही आजही बघितलं तर रात्री दहा अकराच्या आसपास खेड्यामध्ये सर्वत्र सामसूम होऊन जाते. लोक निवांत झोपी जातात, अजिबात बाहेर कोणतीही हालचाल नसते.
पण आदित्य आणि अल्ताफ हे दोघं कॉलेजला असणारे, थोडाफार सायंटिफिक अप्रोच असणारे आणि प्रत्येक गोष्ट ही थ्रिल म्हणून जगणारी मुलं होती. आपण रात्रीची बाईक राईड करून घरी जातोय ही गोष्ट त्यांच्यासाठी एन्जॉय देणारी किंवा आनंददायक अशी होती. आपण काहीतरी एक्साइटिंग करतोय असं त्यांना वाटत होतं. रात्री दहा साडेदहाच्या सुमारास ते त्यांच्या कॉलेजच्या शहरातून निघाले आणि मजल दरमजल करत एक थोडंफार अंतर ते निघून आले. जसं मी म्हंटल की त्यांच्या कॉलेजपासून घरापर्यंतचं अंतर जवळपास साठ किलोमीटर होतं. म्हणजे अगदी आरामात जरी ते आले तरी त्यांना पोचायला एक दोन तास लागणार होते. मध्येच एके ठिकाणी आदित्यला लघुशंकेसाठी थांबायचं होतं आणि म्हणून त्याने अल्ताफला गाडी थांबवायला सांगितली. बाजूलाच एक झाड बघून तो त्या झाडाखाली जाऊन उभा राहिला. पण अचानक वातावरणामध्ये झालेला बदल त्याला जाणवला. अचानक वातावरणामध्ये गारवा वाढला. एक सामसूम पण भयान अशी शांतता त्याला जाणवली. त्याच वेळी आदित्यच्या डोळ्यामध्ये एक चमक दिसून आली आणि तो शांतपणे येऊन गाडीवर बसला. पुन्हा त्यांचा प्रवास सुरू झाला. पण नंतरच्या प्रवासात मात्र आदित्यने बिलकुल काहीच कम्युनिकेशन केलं नाही. तो एकदम शांतपणे अल्ताफच्या मागे गाडीवरती बसलेला होता. अल्ताफचं तोंड एकसारखं सुरू होतं, पण आदित्य मात्र कोणत्याच प्रकारे त्याला रिस्पॉन्स करत नव्हता. कदाचित तो कंटाळलाय किंवा झोपेला आलाय असा विचार करून अल्ताफ सुद्धा शांत झाला आणि जवळपास बाराच्या सुमारास ते आपल्या घरी पोहोचले. घरी पोहोचल्यावर अल्ताफने आधी आदित्यला घरी सोडलं आणि मग तो आपल्या घरी निघून गेला. रात्री उशिरा घरी पोहोचला होता, त्यामुळे आदित्यच्या घरच्यांनी पण फार काही केलं नाही. तो फ्रेश झाला आणि सरळ आपल्या रूममध्ये झोपायला निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी त्याच्या आईने आदित्यला जागं केलं, कारण दोन दिवसावर गणपतीचा सण आला होता आणि गणपतीचा सण म्हणजे आदित्यसाठी एक उत्सव होता. अगदी लहानपणापासून गणपतीचं डेकोरेशन करण्यापासून गणपती घरी येईपर्यंत सगळी जी काही तयारी असेल ती आदित्य फार अगदी उत्सुकतेने आणि आनंदाने करायचा. पण आज मात्र त्याच्या चेहऱ्यावरती ती उत्सुकता दिसत नव्हती. तो अगदी शांततेत त्याच्या रूममध्ये बसला होता. पण जेव्हा आई फारच मागे लागली तेव्हा डेकोरेशनच्या नावाखाली त्याने काहीतरी लुडबुड केली फक्त, बाकी मात्र कोणत्याच तयारीत त्याने भाग घेतला नाही. त्याच्या आईलाही असं वाटलं की खूप दिवसानंतर घरी आलाय, प्रवासाने थकला असेल, म्हणून तिने सुद्धा त्याला कोणत्या गोष्टीसाठी फोर्स नाही केला. आदित्यचे आई वडील, त्याचा मोठा भाऊ या सगळ्यांनी मिळून गणपतीचं डेकोरेशन केलं, गणपती येण्याची तयारी केली आणि तो दिवस उजडला जेव्हा गणपतीचं घरी आगमन झालं. पण त्या दिवशी सुद्धा आदित्य एकदम शांत शांत होता. त्याच्यामध्ये ना तो उत्साह होता ना तो आनंद होता जो प्रत्येक वर्षी गणपतीच्या आगमनाने त्याला व्हायचा.
मग मात्र घरच्यांच्या मनात थोडीफार शंका आली. पण तरीही सणासुदीचे दिवस आहेत, मुलाला दुखवायचं नाही म्हणून पुन्हा त्याच्या आई वडिलांनी दुर्लक्ष केलं. घरामध्ये गणपती असताना, इतकं उत्साहाचं वातावरण असताना आदित्य मात्र अगदी दिवस दिवसभर त्याच्या रूममध्ये बसलेला असायचा. तो ना धड कुणाशी बोलत होता, ना गप्पा मारत होता, ना काही खात पित होता. फक्त एकटं कुठेतरी बघत, छताकडे बघत तो निवांत पडलेला असायचा. त्याच्या डोळ्यामध्ये कोणताही जिवंतपणा त्याच्या घरच्यांना दिसत नव्हता. गणपती आले त्या दिवशी संध्याकाळी गणपतीची आरती झाली आणि मग मात्र घरातल्यांनी जबरदस्तीने आदित्यला रूम बाहेर बोलवलं. कारण ह्याच्या आधी प्रत्येक वर्षी आदित्य उत्साहाने गणपतीची आरती करायचा, प्रत्येक ठिकाणी मंडळात प्रसाद घेण्यासाठी जायचा. पण आज आदित्यचा उत्साह अगदीच मावळलेला आहे. पोराला काही त्रास नको म्हणून आईने अगदी जबरदस्तीने त्याला गणपतीचा नैवेद्य खायला दिला. आणि या गोष्टीनंतर मात्र आदित्य प्रचंड अग्रेसिव्ह झाला, इतका की त्याने आईच्या हातातलं आरतीचं ताट सरळ उधळून लावलं. मग मात्र त्याच्या घरचे घाबरले, कारण त्यांचा मुलगा इतका विचित्र कधीच वागत नव्हता. त्याच्या आई वडिलांनी अल्ताफला घरी बोलवलं. त्याला विचारलं की काही त्रास आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, अभ्यासाचं काही टेन्शन आहे का? पण अल्ताफला सुद्धा अशा काही गोष्टी असल्याचं माहित नव्हतं. त्याने सरळ सांगितलं की नाही, कॉलेजमध्ये तर सगळं व्यवस्थित सुरू आहे. पण अल्ताफच्या नजरेसमोर तो क्षण तरळून गेला जेव्हा आदित्य लघुशंकेसाठी त्या झाडाखाली थांबला होता. कदाचित त्या क्षणापासून त्याच्या स्वभावामध्ये बदल घडत चालला होता. आता घरच्यांच्या लक्षात हळूहळू येत होतं की आदित्य जे वागतोय ते काहीतरी वेगळं आहे, त्याला कोणताही तब्येतीचा वगैरे त्रास नाही. आणि त्याचा सगळ्यात जवळचा मित्र म्हणून त्यांनी अल्ताफलाच असं सुचवलं की तू एकदा त्याच्याशी बोलून बघ. मग अल्ताफ त्याला भेटायला आला, त्याच्याशी गोड बोलून, चल थोडंसं फेरफटका मारून येऊ, आल्यापासून तू घरीच बसून आहेस, कुठे बाहेर सुद्धा गेला नाहीस, असं म्हणून त्याला गावाच्या बाहेर एके ठिकाणी घेऊन गेला. तिथे एक दर्गा होता, जे मुस्लिम समाजामध्ये अतिशय पवित्र स्थान समजलं जातं. त्याच्यासोबत बोलत बोलत अल्ताफ त्या दर्ग्याच्या आतमध्ये निघून गेला, पण आदित्य मात्र त्या चौकटीवरती येऊन थांबला आणि जोरात किंचाळला, मी आत येणार नाही. हे ऐकून अल्ताफ परत भांबावून गेला, नक्की काय घडलंय? पण आदित्य जे बोलला होता ते तिथल्या एका मौलवीने सुद्धा ऐकलं. त्यांना थोडाफार परिस्थितीचा अंदाज आला, कारण कोणताही अगदी देवाधर्माला मानणारा माणूस एखाद्या पवित्र स्थानी जाण्यासाठी नकार कधीच देत नाही. आणि ज्या अर्थी आदित्य नकार देतोय त्या अर्थी काहीतरी विचित्र आहे हे त्यांना जाणवलं.
ते अल्ताफला आणि आदित्यला लहानपणापासून ओळखत होते. तरीही त्यांनी अल्ताफकडे चौकशी केली की काय आज तुझ्या मित्राचं काय बिनसलंय? तेव्हा अल्ताफने त्यांना सांगितलं बोलण्याच्या ओघात की कॉलेजमधून घरी येईपर्यंत तो व्यवस्थित होता, पण त्या रात्री त्या झाडाखाली थांबल्यानंतर मात्र त्याच्या स्वभावामध्ये खूप बदल घडून आला. मग त्या मौलवीने त्यांच्यासोबत असणाऱ्या त्या दर्ग्यातल्या काही लोकांना आदित्यला आतमध्ये घेऊन येण्याची सूचना केली. जेव्हा ती लोक त्याला आणण्यासाठी गेली तेव्हा आदित्य इतका अग्रेसिव्ह झाला की तो ओरडत होता की मी आत येणार नाही, आणि तो इतका जोर लावून त्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होता की चार लोकांना सुद्धा तो जुमानत नव्हता. त्याच्या डोळ्यामध्ये रक्त उतरलं होतं. त्याच्या मनाविरुद्ध त्या आतमध्ये त्या दर्ग्यामध्ये त्याला घेऊन जात आहेत ही गोष्ट त्याला सहन होत नव्हती. पण तरीही लोकांनी जबरदस्तीने बळजबरी करून त्याला आतमध्ये आणलं. त्याला एका खुर्चीशी बांधून ठेवलं. ते मौलवी जे होते त्यांनी त्यांच्या हातामध्ये एक पवित्र जल घेतलं आणि काहीतरी दुवा पडून ते आदित्यच्या अंगावरती शिंपडले. तसं आदित्य जोरात किंचाळला, हे सगळं थांबवा, हे सगळं तुम्ही करू नका. त्याचा आवाज जो होता तो माणसाचा आवाज वाटत नव्हता. अतिशय घोगरा, उग्र आणि रागीट असा आवाज. ते ऐकून अल्ताफ भीतीने थरथरायला लागला होता. त्याला काळजी वाटत होती आपल्या मित्राची की चार दिवसामध्ये असं काय घडलंय याच्यासोबत. पण तरीही मौलवी मात्र जोर जोरात दुवा पडायला लागला. त्याने विचारलं की तू कोण आहेस, तुला काय हवंय? आणि मग आदित्यने सांगितलं की मी स्वतःहून याच्या वाटेला आलो नाही, हा माझ्या जागी आला होता. तिथे त्याने लघुशंका केली आणि त्याचा बदला म्हणून मी याच्या शरीरावरती कब्जा केला. मी असाच इकडे तिकडे भटकणारा एक जिन आहे आणि मला एक शरीर हवंय आणि आता ते शरीर मला मिळालंय आणि मी ते कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. हे ऐकून मौलवीच्या लक्षात आलं की आपण ज्याच्यासोबत भांडतोय किंवा ज्याला काबू करण्याचा प्रयत्न करतोय ते काहीतरी खूप मोठं आहे. पण त्या दर्ग्यामध्ये असणाऱ्या जवळपास सगळ्या मौलवींनी खूप साऱ्या दुवा पडून आदित्यवरती उपचार करायचा प्रयत्न केला. त्याच्या गळ्यामध्ये, त्याच्या हातामध्ये पवित्र तावीज बांधले, पण तरीही आदित्य कुणाला जुमानत नव्हता. पण कितीही झालं तरी अमानवी शक्तीपुढे दैवी शक्ती ही नेहमीच वरचढ ठरते आणि इथे सुद्धा तसंच झालं. थोड्या वेळाने आदित्य धाडकन जमिनीवरती कोसळला. त्याच्या शरीरामध्ये जो काही अग्रेसिव्हनेस होता तो शांत झाला. थोड्या वेळाने जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा तो एकदम नॉर्मल आदित्य होता, जसा तो चार दिवसापूर्वी होता. तो सगळ्यांशी व्यवस्थित बोलला. त्या मौलवीने त्याला विचारलं की तू कसा आहेस आता, आणि त्याने सांगितलं की मी अगदी ठीक आहे. कदाचित त्याच्यावरती असणारा तो जिनचा जो साया होता तो निघून गेला होता. तिथून अगदी सुखरूप होऊन आदित्य बाहेर पडला. पण जाताना त्या मौलवीने त्याला आठवणीने एक गोष्ट सांगितली की कधीही दिवसा किंवा रात्री कोणत्याही अशा सामसूम असणाऱ्या जागेवरती थांबू नका जिथे काहीतरी विचित्र असण्याची शक्यता असते. बऱ्याचदा असं होतं मित्रांनो की खूपदा आपण एखाद्या जागी जातो आणि तिथं काहीतरी विचित्र असेल किंवा काहीतरी अमानवी असेल असं आपल्याला कधीच वाटत नाही. पण तरीही एक सामान्य माणूस म्हणून आपण एखाद्या अमानवी शक्तीचा समोरासमोर सामना कधीच नाही करू शकत. आता आदित्य अगदी व्यवस्थित आहे, त्याचं करिअर एकदम छान चालू आहे, तो कॉलेजमध्ये पास आउट होऊन त्याचा जॉब सुद्धा अगदी सुरळीत सुरू आहे. पण ही गोष्ट मात्र तो अजिबात विसरला नाही. त्यानंतर मात्र कधीही एकट्याने कुठेही एखाद्या अशा सामसूम ठिकाणी तो गेला नाही. आता ही कथा खरी आहे किंवा खोटी आहे मला नाही माहित, पण तरीही मी नेहमी असं सांगते आणि आजही सांगेन की कोणत्याही ठिकाणी जाण्याआधी जेव्हा आपले घरचे एखादी गोष्ट सांगतात तेव्हा ते आवर्जून ध्यानात ठेवा. कदाचित तुम्ही एखाद्या चुकीच्या ठिकाणी जाल आणि त्याचे फार वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आशा आहे तुम्हाला माझी कथा आवडली असेल. माझी कथा नक्की बघा, माझ्या कथेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपण भेटूयात एका नवीन कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.